महापालिकेच्या जुळे सोलापूर पाणी टाकी कचरा संकलन केंद्रावर विजेचा धक्का लागून घंटागाडी चालकाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली. महापालिका प्रशासनाच्या मते हा मृत्यू दुचाकी धूत असताना झाला. मात्र घंटागाडी कामगारांनी या घटनेला कचरा संकलन केंद्रावरील सदोष वीज यंत्रणा असल्याचा आरोप केला. गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ, वय पंचेचाळीस, राहणार बसंतीनगर, भवानीपेठ, सोलापूर असे मरण पावलेल्या चालकाचे नाव आहे. जुळे सोलापुरात पाण्याच्या टाकीजवळ महापालिकेचे कचरा संकलन केंद्र आहे. झोन क्रमांक पाच मध्ये हे केंद्र मोडते. आर सी सी घंटागाडी चालक सायंकाळी साडेसहाच्या सुमारास स्वतःची दुचाकी धुत होता. यावेळी पाण्याचे प्रेशर मशीन सुरू करत असताना अचानक विजेचा शॉक बसला, त्यामुळे तो बेशुद्ध झाला. या घटनेची माहिती मिळताच घंटागाडी चालकाचा भाऊ गंगाधर याने घटनास्थळी धाव घेतली. रात्री आठ चाळीसच्या सुमारास त्याला बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले. गुरुसिद्धय्याचे नातलग घंटागाडी चालकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. रुग्णालय परिसरात एकच गर्दी जमली. नातलगांच्या आक्रोशाने एकच कोलाहल उडाला. मयत गुरुसिद्धय्या याच्या पश्चात पत्नी, दोन मुले, भावंडे असा परिवार आहे. या घटनेमुळे त्याच्या कुटुंबियावर संकट ओढावले असून महानगरपालिकेकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी घंटागाडी चालकांसह त्याच्या नातलगांकडून करण्यात आली आहे.